नमस्कार, आपण पाहता Aawaj vanchit bahujanancha. नमस्कार, बातमी आहे जालना येथून. तालुका जालना जिल्हा परिषद प्राथमिक शाळा थार येथे आनंद नगरी उपक्रम उत्साहात. जालना प्रतिनिधी प्रदीप जाधव. थार येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी आनंद नगरी या उपक्रमाचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासोबतच आनंददायी शिक्षणाचा अनुभव देण्याच्या उद्देशाने हा उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमात विविध प्रकारचे चविष्ट व मनसोक्त खाद्यपदार्थांचे स्टॉल्स लावण्यात आले होते. आनंद घेता घेता आनंदी राहून मनसोक्त खाण्याची संधी विद्यार्थ्यांना मिळाली. शैक्षणिक वातावरणात प्रौढ महिला व पुरुष यांनी खेळामध्ये सहभाग घेतला. आनंद, खेळ, सहभाग आणि सहकार्याची भावना निर्माण करण्यासाठी हा उपक्रम अत्यंत उपयुक्त ठरला. आनंद घेऊया, आनंदी राहूया, मनसोक्त खाऊया या ब्रीदवाक्याखाली पार पडलेल्या आनंदनगरी उपक्रमामध्ये शाळेचे परिसर आनंदाने फुलून गेला. शिक्षक, विद्यार्थी व पालकांकडून या उपक्रमाचे कौतुक करण्यात आले.
आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री संदीपभाऊ गाडेकर, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष श्री परमेश्वरभाऊ पठाडे, त्याच्यानंतर आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य गणेशभाऊ पठाडे, जालेंद्रभाऊ गाडेकर, आप्पासाहेब भाऊ गाडेकर आणि सर्व सदस्य, या सर्वांचं मी शाळेच्या वतीनं अगोदर करायचे. यानंतर मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की आपली ही जी आनंदनगरी आहे, या आनंद नगरीचं रितसर या ठिकाणी रिबीन कापून उद्घाटन करा. बालपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा. तर आपल्याला बालपणामध्ये जायचंय आणि एक छोटासा गेम या ठिकाणी खेळायचंय. ज्यांना ज्यांना इच्छा आहे खेळायची त्यांनी कृपया समोर यावं. साधा सोपा गेम आहे. गेम असा आहे, इथं तुमच्या समोर दोन बॉटल ठेवलेले आहेत, इथं बकेट ठेवलेलं आहे, बकेटामध्ये दोन ग्लास आहेत आणि त्या बकेटातलं पाणी घेऊन आपल्याला दोन गट करायचे, म्हणजे एक अ गट आणि एक ब गट. जो गट सगळ्यात अगोदर बॉटल भरेल तो विजयी होणार. म्हणजे सोपा गेम आहे, एवढा काही अवघड गेम नाही. पाणी आणायचं, ह्याच्यात ओतायचं.
भरती ना, भरती द्यायची वा. भरती भरती.
अरे.
सोबती आहे का मॅडमला कोणी? या ना एक जण. मॅडमला सोबती आहे एक जण मॅडमला.
नमस्कार, मी प्रदीप जाधव, Aawaj vanchit bahujanancha digital media. आपण आलो आहोत तालुका जिल्हा जालना थार गावामध्ये. तिथे बघूया जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये सरांनी आणि मॅडमनी मुलांसाठी वेगवेगळे स्टॉल लावलेले, त्यामधून मुलांना काय शिकता येईल हे सरांना विचारूया. नमस्कार सर, मी प्रदीप जाधव.
नमस्कार, मी बिरादार सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा थारचा मुख्याध्यापक.
तर ओके.
आज मागच्या 15 दिवसापासून आम्ही मेहनत घेऊन एक आनंद नगरीचं आयोजन या ठिकाणी केलेलं होतं. या आनंद नगरीचा उद्देश असा आहे की जे आमचे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान भेटावं. आपण ज्या वेळेस जालन्याला जातो किंवा इतर ठिकाणी जातो त्यावेळेस आपण खरेदी करतो. मग खरेदी करताना आपण पैसे देतो, पैसे घेतो, तर तो जो व्यवहार होतो तो व्यवहार या विद्यार्थ्यांना माहिती व्हावा म्हणून या बाल आनंद नगरीचं या ठिकाणी आयोजन केलेलं होतं. दुसरा उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांना या खाद्यपदार्थामधून जे विकण्यामध्ये आनंद असतो तो आनंद यांना भेटावा. त्याच्यानंतर जे पालक खरेदी करतात ते पालक खरेदी केल्यानंतर त्यांना जे पैसे भेटतात ते पैसेसुद्धा या ठिकाणी भेटल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर जे हास्य फुलतं की माझे इतके रुपये जमा झाले, माझे तितके रुपये जमा झाले, तो एक आनंद हा वेगळाच आनंद असतो. हा या आनंदनगरीचा उद्देश होता. त्याच्यानंतर आम्ही हे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांची एक बचत बँक तयार केलेली आहे.
आणि ही जी आनंदनगरी या ठिकाणी आयोजित केलेली होती, त्या आनंदनगरीमधून जे मिळकत त्या विद्यार्थ्यांना मिळालेली आहे ते आमच्या बचत बँकेमध्ये ते विद्यार्थी जमा करणार आहेत. त्याच्यामुळे त्या विद्यार्थ्यांना एक सेव्हिंगचा फायदा, म्हणजे सेव्हिंग कशी करावी हा एक उद्देश या ठिकाणी या आनंदनगरीचा होता.
खूप छान सर.
हो, धन्यवाद.
आणि मी काय बोलतोय की जर आता या मुलांना आतापासून तर तुम्ही कुठल्या कुठल्या स्टॉल याच्यामध्ये अरेंज केले?
आता हे जे आनंदनगरी या ठिकाणी आयोजित केलेली होती त्याच्यामध्ये पोहे, पाणीपुरी, पालकपुरी,
फक्त फक्त खाद्यपदार्थच ठेवलेले का इतर काही?
नाही नाही, भाजीपाला पण होता, भाजीपाला होता.
ओके,
आता या ठिकाणी गेम पण घ्यायचा होता, पण ते गेम थोडंसं वेळेचा अभावी आम्ही घेऊ शकलो नाही. पण खाद्यपदार्थ आणि भाजीपाला या दोन्हीचं आयोजन या ठिकाणी केलेलं होतं.
खूप छान सर, thank you. आणि मॅडम, तुम्हाला काय वाटतं, हे जो खेळ घेतला तुम्ही तर याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं की असं नेहमी मुलांना नवीन नवीन माहिती झालं पाहिजे, व्यवहाराचं ज्ञान झालं पाहिजे, तर असं तुम्हाला काय वाटतं की किंवा याच्याबद्दल पण आणखी काही शिकायला मिळेल असं काय पाहिजे?
आमचा जो उद्देश होता आनंदनगरी घेण्याचा की मुलांना व्यवहार ज्ञान समजलं पाहिजे, तो उद्देश आज आमचा पूर्ण झालेला आहे. आणि दुसरं म्हणजे जिल्हा परिषद शाळांकडे बघण्याचा पालकांचा जो दृष्टिकोन आहे आज तो आपण बदलत चाललाय, आपण तो पाहत आहोत. इंग्रजी मीडियमच्या शाळांकडे पालकांचा जास्त कल आहे, पण जिल्हा परिषद शाळा ही कुण्याही इंग्लिश मीडियमपेक्षा कमी नाहीये. इथं जे ज्ञान मिळतं ते कदाचित तिथं मिळू शकणार नाही. आणि या पद्धतीने आणि गावाचा सहभाग शाळेसाठी असला पाहिजे, हाही आमचा उद्देश होता. आणि पालकांनी खूप उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला दिला आणि खूप छान वाटलं. आणि आमचा जो उद्देश होता तो पूर्ण झालेला आहे.
धन्यवाद मॅडम.
Thank you.
ये इकडे. तुझं नाव काय आहे?
प्रसंजित.
हा, प्रसंजित.
प्रसंजित.
पूर्ण नाव सांगायचं.
प्रसंजित हनुमान सरकटे.
ओके. तुझा कसला स्टॉल होता?
मेंदूवडा.
मेंदूवडा. कितीला होता मेंदूवडा?
20 रुपये, 20 रुपये प्लेट.
20 रुपये प्लेट. तर याच्यामध्ये तुझा किती बिझनेस झाला?
235.
235 रुपये. खूप छान. तुझं नाव सांग.
ज्ञानेश्वर योगेश पाठाडे.
हा, तुझा कसला स्टॉल होता?
पालकपुरी.
पालकपुरी. तर तुझा किती बिझनेस झाला?
187.
187. मग तू कसं विकलं ते?
10 रुपये प्लेट.
10 रुपये प्लेट. एका प्लेटमध्ये किती यायचे?
एक.
एका प्लेटमध्ये एक. खूप छान. किती?
पल्लवी परमेश्वर पठारे.
ओके. तुझा कसला स्टॉल होता इथे?
पाणीपुरी.
पाणीपुरी. कितीला विकली पाणीपुरी?
10ला एक प्लेट.
10ला एक प्लेट. तर तुझ्याकडे एखाद्याने 100 रुपये दिल्यावरती तू त्याला वापस किती दिले?
90.
90. खूप छान. तुला किती पैसे कमवले त्याच्यामधून?
187.
ओके. आणि हे जे मॅडम सर तुम्हाला सांगतात, हे जे असे वेगवेगळे तुमचे जे बुद्धिमत्ता जी वेगवेगळे काही आपलं हे उपक्रम जे घेतात वेगवेगळे, त्याच्यामध्ये तुला कसं वाटलं? आनंद आला का नाही?
छान. छान वाटलं.
छान वाटलं ना?
थांब, केलं झालं हा. तुझं नाव काय?
स्नेहा राजू गाडेकर.
ओके, कितवीत आहे तू?
तिसरी.
तिसरीत. तुझा कसला स्टॉल होता इथे?
वडापाव चिवडा.
वडापाव चिवडा. वडापाव कसा दिला तू?
10चा एक.
10चा एक. आणि चिवडा?
10ची प्लेट.
10ची प्लेट. तर तुझे किती किती पैसे आले तुला त्याच्यामध्ये?
330.
वा वा.
वडापावमध्ये? खूप छान. मग आता तुला कसं वाटलंय, सरांनी मॅडमनी जे तुम्हाला सांगितलं त्याच्यामध्ये तुम्हाला व्यवहारिक ज्ञान समजलं का? तुला पैसे किती, एखाद्याने 50 रुपये दिले तर वापस किती दिले तू त्यांना?
40.
जर त्यांनी दोन घेतले तर किती वापस देशील?
30.
ओके, खूप छान.